श्री लक्ष्मीनारायण मंदिर देवळाली कॅम्प येथे महाशिवरात्री उत्साहात संपन्न. श्री लक्ष्मीनारायण मंदिर, लॅम रोड, देवळाली कॅम्प येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीचे आयोजन करण्यात आले. सकाळी महाआरती करण्यात आली, तसेच महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दुपारी 4 नंतर शिवलिंगाचा अभिषेक व सायंकाळी भावेश कुवाडिया व पत्नी करिश्मा कुवाडिया यांच्या हस्ते होम हवन करण्यात आले.
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. चंदन मृद मद चंदा, चंदन मृद मद चंदा, भोले सुखारी, ओम हर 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 महादेव. भो ओम भौमाय नमः स्वाहा, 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 ओम बुद्धाय नमः स्वाहा. पाव्या ए मंत्रति राम विजय पाव्या श्री रामेश्वर ने इदं भूर्भुवः स्वाहा, ओम भू स्वाहा, इदं भुवः, ओम भूर, ओम प्राणाय स्वाहा, ओम नहीं भोजन છે, અગ્નિનું ભોજન છે એટલે ડાયરેક્ટ ઓમ પ્રાણાય સ્વાહા, અપાનાય સ્વાહા, ઉદાનાય સ્વાહા, સમાનાય.
यावेळी भगवती बहन, गिरधारीलाल भाटिया, राजूभाई भाटिया, मंदिर पुजारी महाराज दुर्गादास प्रसाद, मंदिर व्यवस्थापक विलास गोडसे, नितीन गोडसे, रामभाऊ हारक, महेशभाई कोटक, रमेशभाई ठक्कर, रीटाबेन नारेचनिया, वसुबेन ठक्कर, उर्मिलाबेन ठाकूर, कुसुमबेन चौथानी, सोमनाथ खातळे, समीर महाजन आदी परिसरातील जैन, गुजराती सर्वधर्मीय भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृष्णा, मी विलास गोडसे, ओम नमः शिवाय. आमच्या इथे भाट्या लक्ष्मीनारायण मंदिर, लॅम रोड, देवळाली कॅम्प इथे लक्ष्मीनारायण मंदिर, साईबाबा मंदिर, हनुमानजी मंदिर आणि प्लस भोले शंकरांचं मंदिर आहे. तर इथं आज सकाळीच आम्ही अभिषेक केला, त्याच्यानंतर आरती झाली व महाप्रसाद वाटला, खिचडी. आणि 4 वाजेनंतर इथं पूजा अभिषेक करून पूजा हवन केले. मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. इथे लाखोच्या हजारोच्या संख्येने लोकांनी दर्शन वगैरे घेतले. असं मंगलमय प्रसंग या ठिकाणी पार पाडला. या प्रसंगीच माझे मित्र, माझे सहकारी सोमनाथ खाताळे, समीर महाजन, रामभाऊ हरक, विलास गोडसे, निखिल गोडसे आणि आमचे पुजारी दुर्गादास प्रसाद यांनी मोलाचं सहकार्य करून इथं भाविकांना व सर्वांना प्रसाद वाटप याचे केले. त्याच्यानंतर कवाडिया आणि रेशमी कवाडिया यांच्या हस्ते इथे पूजा व हवन करण्यात आलेले आहे. अभिषेक व हवन करण्यात आलेले आहे.
MaharashtraNews 99साठी राजेश काजळे.